नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad bharati दोन हजार तेवीस कर निर्धारण व प्रशासकीय सेवा या पदांचे एकशे ऐंशी प्लस मार्क्स असणारे किती विद्यार्थी आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण बघणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, nagarparishad भरती संबंधित विभागाकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे. तुमचा निकाल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस ही पाच जूनच्या पहिले केली जाईल. निवडणूक पिरियडमध्ये भरती प्रक्रिया सुरू ठेवण्यासाठी त्यांनी परमिशन मागितलेली आहे. जर ती परमिशन मिळाली तर तुम्हाला नियुक्ती आदेश हे पाच जूनच्या पहिलेच दिले जाईल. जर परमिशन नाही मिळाली तर तुम्हाला फक्त नियुक्ती आदेश द्यायचे बाकी राहतील, बाकी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते पाच जूनच्या आधीच कंप्लीट करतील. कर निर्धारण व प्रशासकीय सेवा या पोस्टची त्यांनी गुणवत्ता यादी जाहीर केलेलीच आहे. क्वालिफाईड आणि डिस्क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट पण त्यांनी जाहीर केली. त्यामध्ये एकशे ऐंशी प्लस मार्क्स असणारे विद्यार्थी हे सातशे पंचावन्न प्लस विद्यार्थी आहेत की ज्यांना एकशे ऐंशी प्लस मार्क्स आहेत. अठ्ठ्याण्णव कॅन्डिडेटला एकशे पंच्याऐंशी प्लस मार्क्स आहेत. अठ्ठ्याऐंशी कॅन्डिडेटला एकशे नव्वद प्लस मार्क्स आहेत. सतरा कॅन्डिडेटला एकशे पंच्याण्णव प्लस मार्क्स आहेत आणि दोन कॅन्डिडेट असे आहेत की त्यांना दोनशे मार्क्स आहेत. गुणवत्ता यादीनुसार मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. nagarparishad भरतीबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.